राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी नासाच्या क्रू 9 मोहिमेअंतर्गत अंतराळवीर सुनीता विल्यम्स आणि इतर अंतराळवीर पृथ्वीवर यशस्वी परतल्याबद्दल संपूर्ण टीमचं अभिनंदन केलं. भारताची कन्या सुनीता विल्यम्स आणि त्यांच्या अंतरिक्ष सहकाऱ्यांनी आपली दृढता, समर्पण आणि कधी हार न मानण्याच्या भावनेनं सर्वांना प्रेरित केल्याचं आपल्या शुभेच्छा संदेशात त्यांनी म्हटलंय. आपण त्यांच्याच दृढ संकल्पाला अभिवादन करत असल्याचं म्हणत राष्ट्रपतींनी त्यांच्या चांगल्या आरोग्याची प्रार्थना केली. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनीही सुनीता विल्यम्स यांच्यासोबतचं एक छायाचित्र प्रसारमाध्यमावर प्रसारित करत त्यांचं पृथ्वीवर परत स्वागत केलं. ही मोहीम धैर्य, साहस आणि कठोर मानवी भावनेची परीक्षा आहे. दृढतेचा वास्तव अर्थ अंतराळयात्रींनी दाखवून दिलाय. त्यांचा हा अतूट दृढ संकल्प लाखो भारतीयांसाठी प्रेरणास्थान ठरेल, असं पंतप्रधान आपल्या संदेशात म्हणाले. केंद्रीय विज्ञान तंत्रज्ञान राज्यमंत्री डॉक्टर जितेंद्र सिंग यांनीही सुनीता सुखरूप परतल्याबद्दल आनंद व्यक्त करत हा भारतासाठी अभिमानाचा आणि दिलासादायक क्षण असल्याचं म्हटलं आहे. भारतीय अंतराळ संस्था इस्रोनंही सुनीता विल्यम्स यांचं स्वागत केलंय. 9 महिन्यांच्या दीर्घ मोहिमेनंतर तुमचं सुरक्षित पुनरागमन हे नासा, स्पेसएक्स आणि अमेरिकेच्या अंतराळ संशोधनातील वचनबद्धतेचा पुरावा असल्याचं इस्रोनं आपल्या संदेशात म्हटलंय. सुनीता विल्यम्स यांच्या वडिलांच्या कुटुंबाशी संबंधित असणं.